महाराष्ट्राचे सत्ता समीकरण आता पुन्हा एकदा नवं वळण घेण्याची शक्यता आहे. कारण आता शिंदे गटातील पाच ते सहा आमदार उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात असल्याचा दावा आहे. ठाकरे गटाच्या एका वरिष्ठ नेत्याने वृत्तवाहिनीला दिलेल्या संदर्भात माहिती दिली. या आमदारांनी पक्षात परतण्याची तयारी दर्शवली आहे. त्यांच्या परतण्याबाबत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे निर्णय घेतील, असंही ठाकरे गटाच्या नेत्यांनी म्हटलं आहे. तथापि यापूर्वी अजित पवारांच्या राष्ट्रवादी गटातील सुमारे दहा ते पंधरा आमदार शरद पवार गटाच्या संपर्कात असल्याचा दावा करण्यात आला होता. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला महाराष्ट्रात लोकसभेची केवळ एक जागा जिंकण्यात यश मिळाल्यानंतर हा दावा करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी कोणत्याही पक्षाचे नाव न घेता अनेक नेते त्यांच्या संपर्कात असल्याचे सांगितले. आम्ही नऊ जून रोजी आमच्या बैठकीत या प्रस्तावावर विचार करू. दहा जून रोजी आमचा स्थापना दिवस आहे, असं जयंत पाटील यांनी म्हटले आहे.